बोला गुट्टेजी.
अध्यक्ष महोदय, 1980 पासून मराठा समाज आरक्षणाची सातत्यानं मागणी करत आहे. आज जवळजवळ 43 वर्ष झालं म्हणजे मागणी मराठा समाज आरक्षणासाठी करत. मराठा आरक्षणासाठी सर्वप्रथम स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांनी दिनांक 23 मार्च 1982 रोजी आत्मबलिदान दिले. त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनाचा इतिहास पाहिला तर अध्यक्ष महोदय, अण्णासाहेब पाटील ते मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत दिसून येतो. खरं पाहिलं म्हणजे 2019 नंतर त्यावेळेस जर मोर्चे जर बघितले, जवळजवळ 53 मोर्चे निघाले आणि लाखांना मोर्चे निघाले, पण त्यामध्ये सर्वच म्हणजे महिला असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, हे सर्व म्हणजे त्या लाखो मोर्चामध्ये होते. पण आता जर आपण जर बघितलं अध्यक्ष महोदय, आता महाराष्ट्रातले सर्व तरुण सर्व एकत्र आलेले आहेत मराठा समाजाचे. आणि आपण जर बघितलं तर आज 100 एकर, 150 एकर, 125 एकर याच्यावर मोर्चे सतत म्हणजे सभा होत आहेत आणि लाखोच्या 10,000, 15 लाख, 15 लाख, 20 लाख, 25 लाख सर्व गोष्टीचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, तर खरंच तरुणांना आरक्षणाची गरज आहे आणि तरुणांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि नोकरी आजकाल मिळणं फार कठीण झालेलं आहे. अहो साध्या म्हणजे आता काल परवा कलेक्टरकडे म्हणजे एक शिपायाची म्हणजे नोकरीसाठी अर्ज दिले होते, त्याच्यामध्ये BCom वगैरे लोक यांनी, ॲडव्होकेट लोकांनी पण त्याच्यामध्ये अर्ज केले होते. ही अशी परिस्थिती एकमेव झालेली आहे. आणि आतापर्यंत जवळजवळ 50 पेक्षा अधिक आत्महत्या पण झालेल्या आहेत तरुण मुलांच्या. त्यावरही मला शासनाला सांगायचं की त्यांना कमीत कमी एक 50 लाख रुपये प्रत्येकी आणि त्यांच्या घरच्या माणसाला एक नोकरी देण्यात यावी. आज जर बघितलं मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता जे मनोज जरांगे पाटील जे आज सभा घेत आहेत त्यांच्या मागे कुठलाही इतिहास नाही, कुठला कसल्याही प्रकारचा त्यांना कुठला सपोर्ट किंवा काय जे काय असतं ते कसल्याही प्रकारचं त्यांना नाही. पण आज पूर्ण ते जे आंदोलन आहे, जे सभा होत आहे, ते सर्व तरुणांनी हातात घेतलेलं आहे. आता कोणी काय म्हणजे चर्चा करतंय, पैसा कुठून आला, काय कुठून आला, त्याच्यात मला जायचं नाही. पण निश्चित मी सांगतो, हे मराठा समाजातले तरुण आपल्या आपल्या स्वतःच्या घरी येऊन पट्टी करत आहेत आणि आपले असे असे कार्यक्रम करत आहेत. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे अध्यक्ष महोदय
जायचं मला अध्यक्षांनी सांगितलं.
की हा मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. आणि त्यातले त्यात आज धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण पाहिजे, तसेच आणि हे आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि हे सर्व सभागृह टोटल अशाच प्रकारचं सर्व सभागृहांचं म्हणणं आहे. मग ते 288 मंत्री असतील किंवा आमदार असतील, सर्वांचं एकच महत्व आहे किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं पाहिजे आणि ते आरक्षण दिल्याच्या नंतर ते आरक्षण टिकलं पाहिजे. आणि त्यासाठी जर शासनाला एखाद्या वेळेस जर वेळ मागत म्हणजे लागत असेल आणखीनही म्हणजे सर्वांनी जर विचार करून जरांगे पाटलांना जर विनंती केली तर ते आणखीनही आपल्याला काही वेळ देऊ शकतील, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. देतील नाही देतील त्यांचा प्रश्न आहे तो, पण ते देतील, कारण शासन हे आरक्षण निश्चितच देण्याच्या मार्गावर आहे. आणि आपले सन्माननीय CM साहेबांनी तर शपथ वाहिलेली आहे की आम्ही आरक्षण देणारच म्हणून, आणि त्याच्यामुळे निश्चितच हे आरक्षण मिळणार. आणि यावरही दुसरा विषय म्हणजे मांडायचा म्हणजे समाजामध्ये, मराठा समाजामध्ये जास्तीत जास्त 10% 15% लोक श्रीमंत असतील, पण जवळजवळ 80-85% गरीब समाज आहे हा, शेतकरी समाज आहे हा, आणि त्याच्यामुळं निश्चितच यांना आरक्षण देण्यात यावं. आणि ते आरक्षण देत असताना आणि आरक्षण जे देणार आहेत आपण मराठा समाजाला, ते आरक्षण कोर्टात टिकलं पाहिजे, या तऱ्हेचं आरक्षण द्यावं. आणि बाकी सरकारला माझी एकच विनंती आहे की हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तत्काळ मार्गी लावावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.